जयंत पाटील सोने सीएटी सेलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही कालो दाखव काल बघितलं का? <नाएं> <सवाँ> काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेलनी माझे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की यात सीडीसी चूक आहे सीडी सेल यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होत आणि होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला तोपर्यंत झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावला ऍडमिशन बोलतोय मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटलं जर रिस्पॉन्सिबिलिटी काय असेल तर मी घे मी लेखी दिलं आठ तास थांबवलं हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथराइजेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीटी सेल कडे ऑथराइजेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडलाय फक्त यांच्या चुत्या पानामुळे यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीटी सेल कड सीटी सेल मध्ये

सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेज कडे आहे माझ्या डॉक्युमेंट मध्ये काही चूक असाल यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज घ्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा संघटनेचे विद्यार्थी शिंदे आम्हाला संघटना सांगा

फोनवरती ना बोल इथं यायला सांगा मी रुग्णालया कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेल चा मेल मी आणून दिला विचार विचार करायला टाइम दिला मी पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही गॉन इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर त्यांचीच ऍडमिशन करतात लिहून द्या

तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगलं मी माझं वर्ष वाया घालवणार ना नाही अंगावरती जर शब्द तुला नंबर नाही फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल दुसऱ्याला दिलं जाईल आणि मला लेखी द्या मी लेखी हवं कॉलेज चा नोट पाडव माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा ती लिहून द्या मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला प्रिंसिपल प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या इथं ऍडमिशन कर हे त्यांच्या शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सैलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा चा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय अर्ध्या जर मी गेले। आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटी सेल्स सांगते की हा कॉलेजचा निर्णय डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर ऍडमिशन नाही करतो

कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करण म्हणजेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना मी काल स्टुडंटच्या हेसियतनी आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स आर नॉट टॉकिंग पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही